मग तुम्हीच अशी शाळा निर्माण करा. संकल्पनांचं चांगलं स्पष्टीकरण, शाळेची परीक्षा ही त्याला किती येतं हे सांगते. 11वी 12वीचा पाया मजबूत करायचं काम, त्याचा पाया चांगला पक्का होतो. फाउंडेशन स्कूल असं नाव ठेवलं त्याचं आहे. त्याच्यामध्ये फाउंडेशनही होईल आणि शाळाही होईल. 50% विद्यार्थ्यांना आमच्या 90%च्या वर मार्क आहेत बोर्डामध्ये. 258 मेडल्स फक्त शाळेच्या मुलांनीच जिंकून आणली आहे. दुसऱ्या क्रमांकावरती नंबर जिल्ह्याच्या यादीमध्ये. तर मग आवाज एक नंबरवरच IIT बॉम्बेला व्हिजिट केली. अजून काय हवं आहे?
नमस्कार.
नमस्कार सर.
Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लातूर हा शब्द जरी उच्चारला तरी लातूर पॅटर्न, लातूरची गुणवत्ता अशा या ना त्या प्रकारे लातूरचा पॅटर्न सर्वत्र निदर्शनास येतो. आज आपल्यासोबत नेटीझन फाउंडेशनचे संचालक आमचे स्नेही मित्र सुधाकर तोडकर सर आहेत. आम्हाला अनेकांचे प्रश्न येतात की नेटीझन फाउंडेशन नेमकं काय आहे. एक पालक म्हणून किंवा एक माध्यमाचा प्रतिनिधी म्हणून आम्हाला हे प्रश्न पडल्यावर आम्ही सरांनाच प्रश्न करतो की नेटीझन फाउंडेशन हा काय आहे. तर आपल्या सर्वांना नेटीझन फाउंडेशन काय आहे, लातूरच्या शैक्षणिक दृष्टीत वेगवेगळे प्रयोग केले जातात. असाच एक आगळा वेगळा आणि अनोखा प्रयोग आपल्याकडे नेटीझन फाउंडेशनच्या माध्यमातून दिसून येतो. तर त्याचे संचालक सुधाकर तोडकर सर आपल्याला त्याबद्दल माहिती देतील.
नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः तर तुमचे आभार की तुम्ही तुमच्या युट्यूब चॅनलवरती माझी मुलाखत आणि असे एक प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये तुम्ही ठेवत आहात. <clears throat> मुळात फाउंडेशन ही जी कॉन्सेप्ट होती ती साधारण 12 वर्षांपूर्वी आम्ही हे सुरू, 13 वर्ष सुरू झालं. तर तसं नेटिझन्सचा हा रौप्य महोत्सव, नेटिझनचे वेगवेगळे उपक्रम आहेत, त्याच्यापैकीचा हा उपक्रम 13 वर्षांपूर्वीचा आहे. काय असतं की आपल्याकडे शालेय जीवनामध्ये मार्कांवरती खूप भर दिला जातो आणि तो एक काळ होता, त्या काळात ते चालतही होतं. म्हणजे 11वीच्या प्रवेशासाठी 10वीचे मार्क्स विचारात घेणं आणि मग अगदी फार पूर्वी 12वीच्या मार्कांवरती लोक इंजिनिअरिंग लागायचे, मेडिकलला पण लागले काही काळ फक्त 12वीच्या मार्कावरती. पण आता जेव्हा स्पर्धा परीक्षा आल्या आणि मेडिकलसाठी, इंजिनिअरिंगसाठी, MPSC, UPSC, सगळं सगळं जग बदललं, पण शालेय जीवनामध्ये मात्र अजूनही शिकवण्याचे पॅटर्न, त्याच्यानंतर मूल्यमापनाचे पॅटर्न हे काही बदलायला तयार नव्हते. आणि त्याच्यानी एवढी प्रचंड तफावत निर्माण झाली की शाळेमधला मेरिटचा विद्यार्थी जेव्हा नीट किंवा JEE देतो तेव्हा तो तोंडावरच पडतो. हे असं का? याचं प्रश्नाचं उत्तर आहे आणि ते उत्तर म्हणजे फाउंडेशन आहे. फाउंडेशनमध्ये आम्ही हा विचार केला की विद्यार्थ्याला कॉन्टेंट तोच आहे, रीड की हड्डी तीच आहे, स्पायनल कॉर्ड तोच आहे, अभ्यासक्रम तोच आहे. पण त्या अभ्यासक्रमावर जर प्रश्न जर थोडेसे बदलले, कॉम्पिटेटिव्ह अँगलचे प्रश्न आणले, कॉन्सेप्च्युअल अँगलचे प्रश्न आणले, तर विद्यार्थी गडबडून जातो. आणि तो गडबडून जाऊ नये म्हणून त्याला त्याच्याच अभ्यासक्रमावरती आम्ही स्पर्धा परीक्षांची जोड दिली. त्याला स्पर्धा परीक्षेच्या प्रांगणामध्ये घेऊन आलो. ऑलिम्पियाड्स शाळेमधल्या ज्या शालेय जीवनातल्या ज्या मुलांनी द्यायला हव्यात त्याची तयारी चांगली करून घ्यायला सुरुवात केली. आणि सातत्य, दर्जेदार प्रश्नांचा सराव, म्हणजे प्रश्नांचा सराव नव्हे, क्वालिटी क्वेश्चन, दर्जेदार प्रश्नांचा सराव, स्पर्धात्मक प्रश्नांचा सराव, हे व्यासपीठ तयार झालं आणि तेच फाउंडेशन त्याचं मजबूत व्हायला सुरुवात झाली. एकंदरीत कॉन्सेप्च्युअल लर्निंग, संकल्पनांचं चांगलं स्पष्टीकरण आणि संकल्पनांच्या पायऱ्या असतात 2, 4, 10, 5 अशा, आणि त्या एक 5, 10, 2, 3, 4 अशा संकल्पना एकत्र करून पुन्हा त्याच्यावरती काही प्रश्न विचारलं जाणं, हे सध्याच्या स्पर्धा परीक्षेमध्ये केलं जातं. म्हणजे सरळ सरळ प्रश्न नसतातच, साध्या भाषेतून त्याला फिरवून प्रश्न आपण म्हणतो.
बरोबर.
तर तशा प्रकारचे प्रश्न ते मुलांकडे अधिकाधिक सोडवून घ्यायचे, त्यांना त्या प्रश्नामध्ये त्यांनी कुठं चुका केल्या हे सगळं निदर्शन आणून द्यायचं. कसं असतं की शाळेची परीक्षा ही त्याला किती येतं हे सांगते आणि स्पर्धा परीक्षा हे ते कुठं चुका करतो हे त्याला पकडत असते. एलिमिनेशन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये होतं आणि ॲक्सेशन त्या विद्यार्थ्याच्या बुद्धिमत्तेचं एक प्रमाण शाळेची परीक्षा करून देते, पण ती बुद्धी कशी वापरू शकतो, ऍप्लिकेशन कसं करू शकतो ही स्पर्धा परीक्षा सांगते. आणि मग तेच शेवटी तुम्हाला 12वीच्या नंतर करायचं आहे, ग्रॅज्युएशन नंतर करायचं आहे, तर तो काळ बदलला आपण जेव्हा असं म्हणतो तेव्हा त्याचं हे प्रारूप आहे की फाउंडेशन शिक्षण आपण चांगलं मुलांना देऊ शकत आहोत.
म्हणजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की 11वी 12वी नंतर पालकांना प्रश्न पडतो की कुठल्या क्लासला टाकावं, कुठल्या कॉलेजला टाकावं, तर त्याचा बेस किंवा त्याचा पाया हा 8वी 9वी पासूनच मजबूत करण्याचं काम हे नेटीझन फाउंडेशन करत आहे.
हा, त्याची भीती पण मारायचं काम करावं लागतं की 11वीच्या वर्गात जाऊन हुशारातला हुशार विद्यार्थी जेव्हा पहिल्यांदा एखादी सराव परीक्षा देतो, टेस्ट सिरीज, तेव्हा त्याची रँक येते, तेव्हा त्याचं सब्जेक्ट वाईज अनालिसिस येतं, सब्जेक्ट वाईज रँक येतो, क्लास रँक येतो. आजकाल तर नॅशनल लेवलवरती टेस्ट होत आहेत आणि मग तो देशभरामध्ये 25,000, 30,000, एखाद लाख मुलांमध्ये त्याचं कुठं रँक बसायला लागली, हे सगळं एकदमच त्याला उठून धाड करणं तोफेच्या तोंडी दिल्यासारखं होतं. आणि म्हणून मग त्या 11वी 12वीचा पाया मजबूत करायचं काम हे एका अर्थानं ज्ञानाच्या अँगलनी पण आहे, सरावाच्या अँगलनी पण आहे आणि त्याच्या मनावरती सुद्धा आपण उपचार करावे लागतात. म्हणजे शालेय जीवनामध्ये हे सगळं करायचं म्हणजे कसरत आहे.
त्या विद्यार्थ्याला माहीत नाही की मी काय करायला, पण मला माहीत असलं पाहिजे की मी त्याला काय द्यायला लागलोय. तर हे काम आम्ही अतिशय म्हणजे वखुबीने करतो आणि त्याचा पाया चांगला पक्का होत असतो. Yes sir.
नेटिझनची जर वाटचाल पाहिली तर नेटिझन हे आज 25 वर्षापर्यंतचा प्रवास आहे. त्याच्यात पहिलं नेटिझन कॉम्प्युटर सेंटर, त्याच्यानंतर आता नेटिझन फाउंडेशन आणि नेटिझन शाळा. आता ह्या सगळ्या असं वेगवेगळ्या गोष्टी पालकांपुढे आल्यात, पण नेमकं नेटिझन शाळा ही संकल्पना काय आहे ती पण थोडीशी आम्हाला माहिती व्हावी.
हा, नेटीझन्स फाउंडेशन स्कूल असं नाव ठेवलं त्याचं आम्ही. फक्त स्कूल असं नाही. या सगळ्या प्रवासामध्ये आम्हाला जे सापडलं ते असं की इतर सगळ्या शाळांमध्ये विद्यार्थी जाणार आणि तिथं तो शाळा संपल्यावर दुपारी आमच्याकडे येणार आहे आणि त्याला तो चार्म राहत नाही, त्याला ती एनर्जी राहत नाही, तरी पण तो प्रयत्न करतोय. 4-4, 5-5 वर्ष तो फाउंडेशनमध्ये सहावीपासनं, सातवीपासनं दहावीपर्यंत शिकत जातो, पण त्याला एक मर्यादा पडत होत्या. सकाळी 6ला 7ला बाहेर पडलेला विद्यार्थी रात्री 9ला 10ला घरी जाणार आणि हे एक चक्र तयार झालं. मग पालकांमधनं डिमांड झाल्या की सर, तुम्ही हे सगळं करतायत, आमच्या शाळा थोडं बहुत करताय, थोडं बहुत नाही करत, त्यांना दोष देता येत नाही, त्यांचा त्यांचा पॅटर्न ठरलेला आहे. मग तुम्हीच अशी शाळा निर्माण करा की त्याच्यामध्ये फाउंडेशनही होईल आणि शाळाही होईल. या गरजेपोटी शाळा निर्माण झाली आणि ट्रिमेंडस रिझल्ट आहेत. म्हणजे आपण आज जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आणि बोर्ड एक्झाम्स असं समोरासमोर जर ठेवले तर दोन्हीकडेही विद्यार्थी शाळेचे आमचे काम चांगलं करतात. आणि 3 वर्षाचा प्रवास आहे आणि 3 वर्षा प्रवासामध्ये आता आपण यावर्षीचा निकाल जरी पाहिला तरी 10वी बोर्डाचा निकाल 50% विद्यार्थ्यांना आमच्या 90 टक्क्याच्या वर मार्क आहेत बोर्डामध्ये. आणि इकडे स्पर्धा परीक्षेला बघायला गेलो आपण तर त्या ठिकाणी सुद्धा प्रचंड मेडल्स, म्हणजे आमच्या शाळेनीच एकट्या 3 वर्षातल्या ह्या प्रवासामध्ये एका वर्षामध्ये आत्ताला 258 मेडल्स राष्ट्रीय पातळीवरच्या, राज्य पातळीवरच्या स्पर्धा परीक्षेमधून फक्त शाळेच्या मुलांनीच जिंकून आणलेली आहे. म्हणजे हे अचिव्हमेंट्स आहेत. आता स्कॉलरशिप आहे पाचवीची, आठवीची शाळेमध्ये, तर आठवी स्कॉलरशिपला जिल्ह्यात आम्ही आता 2 क्रमांकावर आहोत नंबर ऑफ सिलेक्शन शाळा.
शाळा.
फाउंडेशन अकॅडमी तर त्यापेक्षा आणखी वेगळं काम आहेच, पण शाळा म्हणून प्रवासामध्ये आपण जे म्हणतो ते आठवी स्कॉलरशिपला आपण जिल्ह्यातल्या साधारण 350 शाळा परीक्षेला बसतायत, त्याच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती नंबर ऑफ सिलेक्शन जर काढलं तर. आणि नंबर ऑफ सिलेक्शन आपण जर कम्पेअर केलं की किती बसले विद्यार्थी, म्हणजे किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि त्याच्या प्रमाणात किती सिलेक्ट झालं जिल्ह्याच्या यादीमध्ये, तर मग आपण 1 नंबरवरच आहोत. म्हणजे हे 12-13 वर्षांचं अनुभव, त्याचं प्रारूप शाळेमध्ये मला अतिशय यशस्वीपणे राबवता आलं. बाकी शैक्षणिक विचार प्रवाह, इनोव्हेटिव्हनेस, ज्याला आपण म्हणतो क्रिएटिव्ह गोष्ट, याच्यासाठी तर वाव द्यावाच लागतो. त्याच्यामध्ये आम्ही by the student, for the student, with the student हा कॉन्सेप्ट घेऊन पण चालतो. म्हणजे शाळेची वैशिष्ट्य आपण जर काउंट केली तर आमच्या शाळेमध्ये किमान अर्ध्या मुलांना स्टेजवर जाऊन भाषण करता येतं.
Very good.
किमान अर्धी मुलं आमची कोणत्याही मंचावरती कधीही सांगा तुम्ही नृत्य निपुण आहेत, संभाषण चतुर आहेत, भाषणामध्ये चतुर आहेत, अभ्यासामध्ये चतुर आहेत, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये चतुर आहेत. अजून काय हवं आहे?
बरोबर.
म्हणजे शालेय जीवनामध्ये एकांगी एककल्ली डेव्हलपमेंट न होऊ देता आपण त्याला बहुआयामी करण्याचा प्रयत्न निश्चित करतो.
अच्छा, म्हणजे नेटीझनच्या माध्यमातून विद्यार्थी हा अष्टपैलू घडतो किंवा अष्टपैलू विद्यार्थी घडवणारे एक व्यासपीठ म्हणून नेटीझनकडे बघायला हरकत नाही.
हा, निश्चित सर. आम्ही ती जी उणी होती ना, व्हॅक्युम होता, कसं असतं की 10 लोकांपैकी 4 लोक, 2 लोक, एक जण करतो आणि बाकीचे ते करत नाहीत, तेव्हा जो करतो त्याचं जास्त ठळक दिसतं.
बरोबर आहे.
फार मोठं काम नाही आमचं तसं, पण इतर करत नाहीत म्हणून आम्ही ठळकपणे दिसत आहोत. आता सगळ्यांनी केलं
नाही, पण त्यातल्या त्यातही प्रयोगशीलता ही माणसाचा एक विकासाचा टप्पा आहे आणि बरेच शाळेपैकी काही शाळा प्रयोगशीलता दाखवतात, त्यात तुम्ही आघाडीवर आहात, ही एक कौतुकाची बाब आहे. आणि सध्या आपण स्पर्धेच्या युगात पाहिलं तर पालक आज एवढा परेशान झालेला आहे की मुलांना नेमकं काय काय शिकवावं आणि त्याला शिकवायला पालकांना वेळ नाहीये. शाळेमध्ये 8 घंट्याची शाळा, 4 घंट्याची शाळा आणि मग तिथले शिक्षक पण त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार, पण तुम्ही एक नेमके प्रयोगशीलता तुम्ही जपलेली आहे, त्याचाच एक परिपाक म्हणून आज तुम्ही 258 मेडल आणू शकलात आणि ते खरंच यश मुलांचं आहे. त्यांची पालक म्हणा किंवा त्यांचे कुटुंबीय खरंच आनंदित होत असतील. मग हे अशाच नाविन्य पद्धतीने तुम्ही हे सगळं घेऊन जाताना या सगळ्या ह्याच्यात अजून वेगळी प्रयोगशीलता काय मानस आहे हे पण काही सांगू शकाल का आपण?
नाही, माझं तर म्हणजे अपेक्षित असं आहे की नवीन प्रिमायसेस जेव्हा पुढच्या 2-4 वर्षामध्ये निर्माण करणं आणि ती एक मॉडेल स्कूल पूर्ण देशभरामध्ये, काही विदेशामध्ये जाऊन चांगल्या प्रॅक्टिसेस बघून याच्यात फिनलँडला जाऊन मी काही त्याचा विचार करून इथं आपण काय करू शकतो ते बघणार आहोत. आणि ऑलरेडी आम्ही एक दरवर्षाला एक ठळक एक 8-10 उपक्रम असे चांगले राबवतो की आता आपण प्रत्येक गोष्टीला विचारपूर्वक करायचं. सहल म्हटली विचारपूर्वकच करा, ती केवळ पिकनिक होऊ नये, ती केवळ एक उत्सव राहू नये. आम्ही इस्रोला गेलो, आम्ही IIM ला व्हिजिट केली, IIT बॉम्बेला व्हिजिट केली, म्हणजे IISc ला व्हिजिट केली बेंगलोरला. अशा शैक्षणिक संस्थांना व्हिजिट करायचे, मुलांच्या मनामध्ये स्वप्नांची ती रुजवात झाली पाहिजे, हे काम करतो. कुठलीही गोष्ट असेल, म्हणजे आमच्या शाळेच्या पहिल्या दिवसापासून ते शाळेच्या वार्षिक समारंभापर्यंत आम्ही केंद्रबिंदू विद्यार्थ्याला ठेवतो आणि तेवढंच नाही ठेवत तर विद्यार्थ्यांच्या हातावरती काम सोपवतो. म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी जेव्हा एखाद्यावरती पडते ना, तेव्हा तो लिडरशिपकडे खूप छानपणे जातो. आपण जे पाहतो ना की ग्रॅज्युएट झालेल्या मुलांना साधं स्वतःच काही पत्र लिहिता येत नाही, अर्ज लिहिता येत नाही. का तर त्यांनी प्रॅक्टिकल अप्रोचेस काही ठेवलेले नाही. तर प्रॅक्टिकल अप्रोच असणारी शाळा आणि त्याच्यामध्ये मग हे सर्वांगीण, असं केवळच तुम्ही एक ज्ञानरचनावादी असणारी शाळा निर्माण केली आहे, पण स्पर्धेच्या युगामध्ये त्याला तुम्ही सोबत घेऊन जात नाही, तर ते पण नको व्हायला. तर ते प्रमाणामध्ये सर्व काही असावे. बॅलन्स्ड अप्रोच, साक्षेपी अप्रोच हा शाळेचा असला ना की मग पिढ्या चांगल्या घडतील असं वाटतं. त्यामुळे मी स्वतःला असं म्हणतो की मी नव्या युगाचा पाईक नक्की आहे, पण मी माझं जे चिरंतन आपली संस्कृती आहे, आपलं कल्चर आहे, या गोष्टीला घेऊन कसं जगासमोर जाता येतं तो विचार करतो आम्ही. अनेक गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी. उदाहरण द्यायला झालं तर आम्ही दरवर्षी एक संतांना सेलिब्रेट करतो, दरवर्षी शास्त्रज्ञांना सेलिब्रेट करतो. कुठल्याही प्रसंगी आपण त्या संतांनी काय सांगितलं, त्या संतांनी काय मेसेज दिला. आता फ्रेंडशिप डे येतोय पुढे ऑगस्टमध्ये, तर आम्ही म्हणतो की समर्थ रामदासांनी मैत्रीवरती खूप छान सांगितले, तुम्ही त्याचा विचार करा पहिल्यांदा. म्हणजे आपण आपला भारतीयत्वाला धरून पुढे जायचं. शैक्षणिक धोरण जे आहे 2020चं, त्याचं प्रमुख अँगलच तो आहे, अंगच ती आहे की तुम्ही भारतीयत्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि मग तुम्ही विश्वाचं कोडं त्यांना उलगडवा. आपलं झालं असं होतं की आपला प्रवास मध्यंतरीच्या काळामध्ये भारतीयत्वाचा लपला होता, लोप पावला होता, तो पुन्हा उजागर, त्याच्यावर पुन्हा प्रकाश पडतोय आणि छान अभ्यासक्रम तयार होत आहेत, नवीन नवीन गोष्टी येत आहेत, त्याला सहर्ष स्वागत करायचं. आम्ही नेहमी नेटिझनला असं म्हणतो की जी काही पहिल्यांदा जी काही गोष्ट घडते शिक्षण क्षेत्रामधली, त्याचा आपण अंगीकार करायला पाहिजे. त्यामुळे आम्ही दुश्वास कुणाचा करणार नाही.
बरोबर. म्हणजे एकूणच पाहिलं की पालकांच्या अनेक प्रश्नांचं उत्तर म्हणजे नेटिझन फाउंडेशन आहे. आपण आपल्या पालकाच्या पालक म्हणून विचार करताना विद्यार्थी किती अष्टपैलू घडला पाहिजे याचा जर विचार करत असाल तर नक्कीच तुम्ही नेटिझन फाउंडेशनचा संपर्क करा, त्यातली माहिती जाणून घ्या आणि तुमच्या मुलाला अष्टपैलू घडवण्याचा एक दालन म्हणून याकडे पहा. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
Thank you so much, thank you.